नमस्कार, आज मी तुमच्यासाठी एक घरगुती उपाय घेऊन आलेली आहे, जो की तुम्हाला पार्लरमध्ये जाऊन हातपाय स्वच्छ करावे लागतात, पेडिक्योर वगैरे तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी हा भन्नाट उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आत्ता घरच्या घरी तुम्ही हातपाय शाईन करू शकतात, अगदी मस्त आणि सुंदर चकाचक तुमचे हात आणि पाय दोन्ही होणार आहे. त्यासाठी मी एक घरगुती उपाय घेऊन आलेले आहे. बरं, आपल्याला एकच गोष्ट करायची आहे का उपाय जो आहे तो आपल्याला स्टेप बाय स्टेप बघायचा, म्हणजे त्याचा रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के येणार आहे. खूप साधा आणि सोपा आहे, घरातल्या वस्तूंपासूनच बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास शेअर करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही कोण बघत आहात तुमचं नाव कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. घरातल्याच सामानापासून आपण उपयुक्त असं घरगुती पेडिक्युअरसाठी किंवा हात पाय स्वच्छ करण्यासाठी आपण कुठला उपाय करायचा आहे हे आपण याची माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ बघूया. या ठिकाणी मी कुठलाही शॅम्पू घ्या तुम्ही, मी घेतलेला आहे शॅम्पू, आपला साधारण शॅम्पू कुठलाही असला तरी चालेल, काहीच हरकत नाही. तुमच्याकडे जो असेल, जो तुम्ही वापरत असेल तो घ्या. या ठिकाणी मी हेड अँड शोल्डर शॅम्पू घेतलेला आहे. हे जे शॅम्पू आहे हे आपले केस एवढे छान सुंदर करतात, त्याच्यातला डॅन्ड्रफ घालवतात. शॅम्पूचा खूप उपयोग केसांसाठी होतात, केस सिल्की आणि शायनी होतात. पण आज आपले हात पण मुलायम छान असे हात आणि पायसुद्धा आपण करणार आहोत. पायाला किंवा हाताला डेड स्किन जर काढायची असेल, शाईन येत नसेल, हातापायांना असे रब दिसत असतील तर त्यासाठी आपल्याला ही जर रेमेडी तुम्ही वापरली तर नक्कीच तुमच्या हात आणि पाय खूप सुंदर दिसणार आहे. या ठिकाणी एक पाऊच मी शॅम्पूची पॅकेट घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जे आहे, अर्धा चमच्यालाही कमी आहे एवढी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धा लिंबू आपल्याला घ्यायचा आहे. लिंबू तुम्हाला माहिती आहे डेड स्किन काढण्यासाठी निंबू खूप उपयुक्त आहे, त्यासाठी आपल्याला डेड स्किन काढण्यासाठी निंबाचा वापर करायचा आहे. या ठिकाणी ह्या तीन वस्तू तर आपल्याला घेणं गरजेचंच आहे आणि एवढ्याच तीन वस्तू घ्यायच्या आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला अजून एक स्पेशल जी वस्तू आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे, पण ती नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. तर ह्याच असं एकदम फेटून घ्यायचं आहे, एकदम तिन्ही गोष्टी ज्या आहे त्या एकदम मिक्स झाल्या पाहिजे छानपैकी. असं दोन तीन मिनटं जर तुम्ही मस्तपैकी असं हलवून घेतलं तर ते काय होणार आहे, थोडं हलकं होणार आहे. थोडं हलकं होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण त्याचा उपयोग आपल्या हातावर किंवा पायावर जे आहे त्याचं एकदम मिक्स तिन्ही जर वस्तू जर झाल्या तर त्या एकजीव होतील आणि आपल्या इफेक्ट हा खूप छान येणार आहे हातापायावरती. ही जी रेमेडी आहे ही चेहऱ्यावर वापरायची अजिबात नाही आहे, फक्त हात आणि पायाची स्किन जराशी रफ असते त्यासाठी आपल्याला फक्त हातावर आणि पायावर वापरायची आहे, चेहऱ्यावर अजिबात तिचा वापर करायचा नाही आहे. तुम्हाला जो सूट होईल तो शॅम्पू घ्या, काहीच हरकत नाही आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही फेटत राहिला तर ती हलकं होणार आहे. आणि हा जो उपाय आहे तुम्ही हप्त्यातून एक दोन वेळेस के करा किंवा महिन्यातून तीन चार वेळेस केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे. अशा पद्धतीनं आपली जी पेस्ट आहे ती तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
मस्तपैकी त तयार झालेली आहे. आता हिला लावायचं कसं आणि कशा पद्धतीनं लावायचं हे मी तुम्हाला सांगते. हातामध्ये अंगठी, बांगडी वगैरे काय असेल तर ते तुम्ही काढून ठेवा, बांगड्या वगैरे काढून ठेवा, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला व्यवस्थित आपल्याला लावता येईल, ॲप्लाय करता येईल. तर असा जो पेंटिंगचा ब्रश असतो, नवीन एखादा तुमच्याकडे असेल किंवा जुना असेल तो धुवून घेतला स्वच्छ तरीही चालेल. मस्त गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या ब्रशला थोडंसं ऑइलिंग करा. ऑइल लावलं तर चांगलं होईल ब जुन्या ब्रशला. हा नवीन ब्रश आहे, याला मी लावलं नाही त्यासाठी, नवीन आहे म्हणून. पण जुना जर असेल तर तुम्ही ऑइल लावा थोडंसं, म्हणजे जर त्याला कलर राहिला असेल तर तुमच्या हाताला वगैरे तो लागणार नाही आणि वेगळाच कलर आपल्या स्किनला येणार नाही त्यासाठी. तर अशा पद्धतीनं आपल्याला मस्तपैकी लावून घ्यायचं आहे. जास्त काही करायचं नाही आहे, जास्त मेहनतही नाही आहे आणि जास्त मेहनतही न करता आपल्याला आपली जी रेमेडी आहे ती तयार होत आहे. आणि नेहमी जर तुम्ही केलं तर हात एकदम असे गोरे चकाचक असे हात आपले ते दिसत असतात. त्यासाठी आपल्याला काही एवढी मेहनत नाही आहे, पण थोडासा वेळ आपण आपल्याला स्वतःला द्यायला पाहिजे. कधी कधी आपण भांडी घासतो तर आपल्या हात खूप काळवंडले असतात. जो रिअल कलर कलर जो असतो आपल्या हाताचा, आपल्या शरीराचा, तो तो कुठेतरी हातांना दिसत नाही. तर टॅनिंग पण झालेलं असतं, तर हे टॅनिंग पण लिंबामुळे निघून जातं आणि हळदीमुळे आणि लिंबामुळे एक बरंचसं असं टॅनिंग आपलं निघ निघण्यास मदत होत असते. आणि जेव्हा आपण भांडी वगैरे धुतो, कपडे धुतो, लादी वगैरे पुसतो, अशा वेळेला आपले हात खूप खराब होतात. तर तुम्ही हप्त्यातून एक दोन वेळेस हे जर केलं तर तुमचे हात एकदम चकाचक राहण्यामध्ये मदत होईल. आणि हात आणि इझी आहे, सोपं आणि कमी खर्चामध्ये अगदी एक ते दोन रुपयामध्ये आपली जी रेमेडी आहे ती बनून तयार होते. आणि ही वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसा आला हे मला कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. पण सांगितल्या पद्धतीने तुम्ही योग्य पद्धतीने जर केलं तर शंभर टक्के रिझल्ट आपल्याला येणार आहे. आणि जर तुम्ही असं महिनोन महिने केलं तर निश्चितच तुमची जी स्किन आहे ती आपोआप नितळ होत चालणार आहे, म्हणजे आपोआप नितळ होते. कारण वारंवार जर अशा गोष्टी आपण केल्या तर व्यवस्थित इझिली तर व्यवस्थित हात आणि पाय व्यवस्थित दिसतात. आणि आपल्याला जास्त महागड्या क पार्लरमध्ये जाऊन आणि पैसे खर्च करून आणि ते जरी आपण जरी केलं सगळ्या गोष्टी, जरी हात पाय आपले स्वच्छ केले, मेडिक्युअर पेडिक्युअर वगैरे जरी केलं आपण, तरी पण पैसे खूप जातात. आणि अगदी दोन ते तीन दिवसांनी परत हात जसे आहेत तसे दिसतात. तर हे हा जसे आहेत तसे हात दिसतात आणि पैसे गेले आपलं, याचंही आपल्याला वाईट वाटतं आणि इफेक्ट तर काहीच नाही दिसत. तर आत्ता मी मस्त स्पेशल असं तुम्हाला सांगितलं होतं की मी शेवटी काय घेणार आहे, तर ते आहे बटाटा. तर हा बटाटा डेड स्किन किंवा काळवंडलेली स्किन काढण्यासाठी बटाटा किती उपयुक्त आहे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यासाठी हा बटाटा जो आहे तो आपल्याला फक्त असा घासायचा आहे आणि त्याला थोडंसं जर तुम्ही काट्याच्या चमच्याने असं थोडंसं छिद्र केले बटाट्याला तर अजूनच चांगलं. आणि हा बटाटा आहे हा असा पद्धतीनं असं वरती खाली असं आपल्याला घासायचा आहे व्यवस्थितरित्या. आणि हे घासल्यानंतर आपल्याला स्क्रबने अजिबात घासायचं नाही आहे, फक्त बटाट्याने घासायचा आहे. आपल्याला बटाटाच हवा आहे, अर्धा बटाटा घ्यायचा आहे. अगदी बटाट्याचा असा पीस असेल पुढचा तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि अशा पद्धतीनं तो बटाटा व्यवस्थित घासून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि घासत असताना बघा तुम्ही, तुम्हाला फरक कुठे कुठे जाणवेल असं का, कुठे कुठे अशी स्किन जी आहे ती आपल्याला व्हाईट अशी दिसते, मस्त छान अशी चमक चमकताना दिसेल तुम्हाला, निघताना दिसेल का काहीतरी निघते आणि चकाचक होताना असा हात आपल्याला दिसणार आहे. आणि हात जो आहे, हे जे हात आहे तुम्ही आठ ते दहा दिवस, आठ दिवस तर आरामात असे स्वच्छ क्लीन आणि क्लिअर राहतात. फक्त भांडे घासायच्या अगोदर किंवा कुठलंही काम करायच्या अगोदर तुम्ही मॉइश्चरायझर क्रीम हातांना नक्की लावत जा. त्याने काय होणार आहे, डायरेक्टली आपल्या हातावर साबण पाण्याचा इफेक्ट होणार नाही, हात काळवंडणार नाही. कधी कधी हात हे वेगळेच दिसतात आणि आपली बाकीची त्वचा वेगळी दिसतात. तर त्याचं कारणच आहे का पाणी आणि लिक्विड आणि साबण वारंवार आपल्या हातावर आणि पायावर पडत असतात आणि मग आपल्याला ते असे वेगळे दिसत असतात, कारण डिटर्जंटचा वगैरे आपण वापर करत असतो. तर त्यामुळेही आपल्या डिटर्जंट ही फारच म्हणजे तुम्ही बघा त्याच्यातून गरम वाफ वगैरे येत असते, त्याच्यामुळे ते थोडंसं हार्मफुल असतं आपल्या त्वचेसाठी. तर आता मी हा हात धुवून घेतलेला आहे. बघा तुम्ही किती सुंदर आणि किती मस्तपैकी हा हात दिसत आहे. बघा तुम्ही, एवढा चकाचक आपला हा हात निघालेला आहे. तर तुम्हाला आजचा माझा हा उपाय कसा वाटला हे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.